नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे छोट्या भुकेसाठी लाडू करणार आहे. तुम्ही त्याला चुरमा लाडू म्हणू शकता किंवा भूक लाडू म्हणू शकता. याआधी पण चॅनलवरती आपण लाडूचे प्रकार केले, तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. तर तुम्ही कोणते कोणते लाडू करू शकता, तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू मिक्स करू शकता किंवा मखाण्याचे लाडू मिक्स करू शकता किंवा ड्रायफ्रूट लाडू करू शकता किंवा डिंक लाडू करू शकता, हिरव्या मुगाचे लाडू करू शकता. असे लाडूचे प्रकार तुम्ही करून ठेवत जा आणि मुलांना एक एक डब्याला देत जावा. मुलंही खुश आणि आईही खुश. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतला आहे किंवा मोठा रवा घ्या, कोणताही घेतला तरी चालेल. त्याच्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि दोन चमचे आपण तूप टाकणार आहे. छान आता मिक्स करून आपण घट्ट मळून घ्यायचं चांगलं. आधी सगळं तूपला पिठाला लावून घेऊया. तर आता सगळं तूप चोळून घेतलेलं आहे पिठाला. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून आपण चांगलं घट्ट मळून घेऊया. तर आता पीठ मळून झालेलं आहे, चांगलं घट्ट मळले. तर आता आपण प दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवूया. तर आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. तर आता आपण असे छोटे छोटे गोळे घ्यायचे, असे मुटके बनवू शकता, असे मुटके बनवायचे किंवा सरळ असं असं केले तर चालेल किंवा असे छोटे छोटे चपटे गोळे केले तरी चालतील. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं करा. असे मुटके केले तरी चालतील, फक्त छोटे छोटे करायचे, जास्त मोठे करायचे. असे मुटके करून घेऊया आपण. तर आता आपले सगळे मुटके करून झालेले आहेत. तेल गरम करायला ठेवलेले आहे आपण बारीक गॅसवरती आपण आता तळून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे. आपण आता गॅस एकदम बारीक करणार आहोत. मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचं नाही. जर मोठ्या गॅसवरती तळायला घेतलं तर वरून तळलं जाईल, पण आतून सगळे तसेच कच्चे राहतील. तर छानपैकी सोनेरी रंगावर आपण आता तळून घेऊया.
तर आता तळून झालेले आहेत, बघू शकता सोनेरी रंगावर असे तळून घ्यायचे छानपैकी एकदम कुरकुरीत एकदम बारीक गॅसवरती. तर आता आपण काढून घेऊया आणि राहिलेले पण असे तळून घेऊया आणि तळल्यानंतर थोडेसे कोमट करून घेऊया. तर आता हे थोडेसे कोमट झालेले आहेत, तर असे आपण तुकडे करून घेऊया याचे. जर तुमचे कडक झालेले असले तर खलबत्त्यात त्याचे तुकडे करून घ्या असे. आपण आता असे तुकडे करून मिक्सरमधनं काढून घेऊया. तर आता हे सगळं आपण मिक्सरमधनं असं बारीक करून घेतले, तुम्ही बघू शकता मस्तपैकी एकदम. तर आता आपण पुढची कृती करूया. तर कढईमध्ये आपण सहा चमचे तूप घेतलेलं आहे किंवा अर्धी वाटी. आणि याच्यात आपण एक वाटी बारीक करून गूळ घेतलेला आहे. आपल्याला पाक करायचा नाही, फक्त गूळ याच्यात वितळायचा आहे. मोठ्याच गॅसवरती ही प्रोसेस सगळी करायची. तर सगळा गूळ वितळलेला आहे, असं फेसळल्यासारखा दिसतो, बघू शकता तुम्ही. सगळं आता आपण ओतून घेऊया. तर याच्यात आपण सगळं आता हे ओतणार आहोत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. मी थोडेसे बदाम टाकलेले आहेत आणि अर्धा चमचा आपण वेलची पूड घेतलेली आहे. तर हे सगळं आपण ह्याच्यात मिक्स करूया. गरम आहे तर हे सगळं गरम आहे, चमच्याने वगैरे तुम्ही हलवू शकता. गूळ चांगला गरम आहे, हाताला चटके बसतात लगेच. थोडंसं कोमट झालं की आपण आता लगेच लाडू करायला घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. जर कोरडं वाटलं सारण तर हे तर परत सारण असं तुम्ही मिक्सरमधनं काढू शकता किंवा दुधाचा किंवा गरम पाण्याचा याच्यावरती थोडंसं शिंतोडा मारायचा आणि लाडू वळून घ्यायचे सगळे. तर आपण आता असे सगळे लाडू करून घेऊया. छान असे आपले आता छोट्या भुकेसाठी चुरमा लाडू किंवा भूक लाडू तयार झाले, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.